यवतमाळ नांदेड याचं काम आपल्याला जे आहे तर आता जे पोझिशनमध्ये आहे, तर या ठिकाणी मोठमोठ्या ज्या आपले क्रेन आहेत किंवा मोठमोठ्या मशिनरीज आहेत त्या माध्यमातून ही जे सी बी आपण पाहू शकतो. तर या माध्यमातून आता जे मागे आता कालच आपण एक व्हिडिओ बनवला तिथला पण पुलाचा, आणि हा आपण जो पुसद बायपास जातो आहे दिग्रसवरून मानोरा, इथंच आपण पूल बघू शकतो. विठोरा पूल दाखवा इकडं. तर हा पूल आहे मित्रांनो, याचं काम पण पूर्ण झालेलं आहे आणि याच्यावर स्लॅब जे आहे येत्या काही दिवसातच स्लॅब पडणार आहे आणि स्लॅब पडल्यानंतर तिथं पटऱ्या तर आलेल्याच आहे. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये आपल्याला वाटत असेल की काय रोज रोज तेच अपडेट देते, परंतु या माध्यमातून जे काही मित्रांनो नवीन आम्हाला दिसतं तर ते नवीनच आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हा जो आहे तर एस एम एस कंपनीद्वारा आपल्या सेवानगरच्या परिसरापासून म्हणजे दिग्रसच्या इसापूर रेल्वे स्टेशनपासून तर यवतमाळपर्यंत आणि यवतमाळचा जो दारव्हा ते यवतमाळ हा टप्पा आहे तो हो राजेश्वरी कंपनी करत आहे आणि समोर जे आहे ते पटेल इंजिनिअरिंग कंपनी करत आहे. या कंपनीच्या माध्यमातून दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा आपला रस्ता जो वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे म्हणून फेमस आहे. आणि यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचं काय आहे की संत सेवालाल महाराज यांचं मंदिर जे आहे तर इथल्या दिग्रसच्या रेल्वे स्टेशनवरून मित्रांनो फक्त आपल्याला सहा ते सात किलोमीटर अंतरावरती पोहरादेवी जे बंजारा समाजाची काशी आहे ते पण जवळ आहे. आणि येत्या काही काळातच मित्रांनो हा प्रोजेक्ट आपल्या सर्वांच्या सेवेसाठी हजर होणार आहे. कारण की आता जे आपण रेल्वेचे रूट पाहिले ते दिवसेंदिवस त्याची संख्या वाढत आहे आणि ही जी एस एम एस कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातूनही आज काम जे आहे तर ते काम आपलं प्रगतीपथावर असलेलं दिसतं. मोठे मोठे टँकर असेल आणि या कंपनीद्वारा लागणारं जे सगळं काही मशिनरीज आहे तर ते अत्याधुनिक आहे. लेबरची संख्या मित्रांनो इथं आणि मशिनरीची संख्या याही साईडला आपण पाहतो की अन्य याच्यामध्ये हा प्रोजेक्ट आता आपल्याला डेव्हलप होत असल्याचं दिसते. धन्यवाद.